ज्यांनी संपूर्ण हयात आपली शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या जनतेसाठी या ठिकाणी खर्ची लावली, शेतकऱ्यांच्या ज्या ज्या अडचणी आल्या, जे जे प्रश्न आले तो सोडवण्याचा खरं तर पवार साहेबांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि म्हणून पवार साहेबच या कार्यक्रमाला उपस्थित राहिले पाहिजे असा आमचा सर्व संचालक मंडळाचा, सर्व शेतकऱ्यांचा अट्टाहास होता. म्हणून खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आपण उशिरा घेतला आणि हा कार्यक्रम लोकार्पण सोहळा आपण साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न करतोय. पीपी बॅगमध्ये आपण साखर पॅकिंग करतो, परंतु केंद्र शासनाने वीस टक्के साखर ही कुठल्या परिस्थितीत ज्यूट बॅगमध्येच तुम्ही पॅक केली पाहिजे. थोरात साहेब, तर हा अट्टाहास त्यांनी त्या ठिकाणी पकडला आहे आणि वीस रुपयाची बॅग आज साठ रुपये सत्तर रुपयाला आणून त्या ठिकाणी त्याची पॅकिंग करायला आपल्याला लागते. हा अधिकचा खर्च या निमित्ताने कारखान्यावर येत चाललेला आहे. अनेक प्रश्न खरं तर कारखानदारीच्या निमित्ताने आहे. शेतकरी आमचा अडचणीत आलेला आहे. कांद्याचा मोठा प्रश्न आहे. कारखान्या कांद्याची निर्यात या निमित्ताने त्या ठिकाणी होत नाही. कारखान्याची कांद्याची निर्यात न झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं आंदोलन आम्ही खासदार साहेबांच्या माध्यमातून तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकरी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता. टोमॅटोचे मोठे प्रश्न आहे. कांदे टोमॅटोचे बाजार अचानकचे वाढले आणि पाचच टक्के शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला. शेतकऱ्याची आत्महत्या जुन्नर तालुक्यातला दशरथ केदारी सारखा शेतकरी जर पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी आत्महत्या जर करतो तर याच्यासारखं दुर्दैवाचं आमच्या शेतकऱ्यांचं कुठलंच नाही. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचं प्रमुख क्षेत्र म्हणून घोषित केलं. एवढं मोठ्या बिबट्याच्या दिवसा ढवळ्या आमच्या जुन्नर तालुक्यात भेटे बिबट्या दिसत आहेत. तीन दिवस दिवसा लाईट, तीन दिवस रात्रीची लाईट, चोवीस तास दिवसाची लाईट आम्हाला त्या ठिकाणी मिळणं अपेक्षित आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांना मागच्या काळ वेळेला दिली, त्याचे पैसे अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही. आजच मला वाटतं मी सकाळीच पेपरला वाटलं वाचलं का दुधाला फक्त दूध संघाला जे दूध घालतात त्यांनाच फक्त पाच रुपये अनुदान मिळणार, परंतु खाजगी संस्थांना पण देण्याचं, पण त्याच्या अटी एवढ्या अडचणीच्या घातलेल्या आहेत का त्या सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचल असं वाटत नाही. असे अनेक प्रश्न साहेब आमच्या शेतकऱ्यांसमोर आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.